माझ्या माहेरी ना फक्त 5च सुगड घेतल्या जातात, पण इकडं सासरी आल्यापासून ना इथं म्हणजे 10 सुगड घेतात. 5 सुगड ह्या आपल्या तुळशी आईसाठी असतात आणि ज्या काही राहिलेल्या 5 सुगड आहेत तर त्या स्वतःसाठी असतात. तर मला आज ववसायला जायचं आहे, म्हणजे आज मकरसंक्रांती आहे त्याच्यामुळे ववसायला जायचं आहे. तर ववसायला जायच्या अगोदर मी इथं तुळशी आईची पूजा वगैरे करून घेतली आणि ज्या म्हणजे तुळशी आईच्या 5 सुगड होत्या तर त्या पण इथं ठेवल्या. आणि मग मी नंतर मग बाकीच्या म्हणजे जे काही देवांना जाणार आहे ववसायला, तर म्हणजे बाहेर नाही जाणार, फक्त इथं आमच्या गावामध्ये जेवढे काही देऊळ आहेत तर त्या देवळांमध्ये जाणार आहे आणि तिथं ववसा ठेवून येणार आहे. तर हे आमचं पहिल्यांदा म्हणजे भैरवनाथाचं मंदिर आहे. तर ह्या मंदिरामध्ये म्हणजे अगदी सुरुवातीला गावामध्ये गेल्यावर पहिल्यांदाच हे मंदिर लागतं. तर मी इथं आले आणि इथं वावसून घेतलं, इथं पूजा वगैरे करून घेतली आणि देवाच्या पाया पण पडले. तर हिरू आणि बाळसुद्धा माझ्यासोबत आलं होतं का, तर त्यांनासुद्धा बघायचं होतं म्हणजे तू कुठं चालली आहे, तू काय करायला चालली, म्हणजे कशी पूजा करतात ते त्यांना पण बघायचं होतं. तर तिला पण खूप हवस असते, म्हणजे मी कुठं निघले का ती पण येते आणि बाळसुद्धा म्हणजे आमच्या मागं मागं येतच का, त्यांना घरी ठेवायला सुद्धा म्हणजे कोणी नव्हतं, तर त्याच्यामुळं मी त्यांनासुद्धा सोबत घेऊन आले.
बाबू हे पाय पडून घे, चल पाय पडून घे. देव बाप्पा सुखी ठेव.
आणि आपण मोठी माणसं जशी करू ना तसंच बाळाला सुद्धा करायचं असतं.
<laughs> चला.
तर हे आमच्या गावातलं मारुतीचं मंदिर आहे, म्हणजे आपल्या बजरंगबलीचं मंदिर. तर इथं सुद्धा खूप सुंदर आहे बरं का मंदिर. वरती झाड आहे आणि झाडाची सावली खूप म्हणजे चांगली पडते आणि ओट्यावरती खूप लोक येऊन बसतात, मस्त असं वाटतं.
नमस्कार मंडळी, तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही मारुतीच्या मंदिरात आणि भैरवनाथाच्या मंदिरात सुद्धा जाऊन आलो. तर आत्ता आम्ही महादेवाच्या मंदिरात आलोय आणि आत्ता आम्ही इथं पूजा करून घेतोय. चल, आता काही लेडीज गेल्यात, म्हणजे बऱ्याचशा लांब जातात पाया पडायला, पण आम्ही नाही गेलो. आम्ही इथं आमच्या गावातल्या मंदिरामध्येच आलो. चल.
आणि मी पाया पडून बाहेर आले की मग हिरू आणि बाळ दोघं पण आतमध्ये घुसायचे आणि पाया पडून घ्यायचे, दर्शन वगैरे घ्यायचे. का तर त्यांना पण म्हणजे मी सवय लावली होती की दर्शन वगैरे घ्यायचं, म्हणजे मंदिरात आल्यानंतर दर्शन घेऊनच ते बाहेर पडतात नेहमी.
तर आत्ता आमची पूजा करून झाली, आता मी मस्तपैकी उखाणा घेते. तर चला. चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चाफ्याची फुले रामनवमीसाठी, वैशाख अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिलवर, हौस म्हणून घातले वटपौर्णिमेला हिरव्या साडीवर, वटपौर्णिमेला फेऱ्या मारल्या वडाला सात, पतिदेवांसोबत राहो साता जन्माची साथ, आषाढी एकादशीचा केला मी उपवास, आषाढी एकादशीचा केला मी उपवास, पंढरीची वारी अन गुलाल बुक्क्यांचा वास, चला लागा तयारीला आला श्रावण मास, श्रावण महिन्यात मी पूजले सोमवार चार, श्रावण महिन्यात मी पूजले सोमवार चार, महादेवाच्या पिंडीला वाकून केला नमस्कार, मंगळागौरीची गाणी नागपंचमीचा खेळ, मंगळागौरीची गाणी नागपंचमीचा खेळ, सर्व मैत्रिणींनी मिळून घातला ताळमेळ आणि रक्षाबंधनाला भावासाठी काढला थोडा वेळ. भाद्रपद महिन्यात गणपती आले गाते त्यांचे गुणगान, भाद्रपद महिन्यात गणपती आले गाते त्यांचे गुणगान, अधिक मासात जावयालाही द्यायचे होते अधिक वाण. नवरात्र बसले अश्विन मासी, दसरा आला 10व्या दिवशी, कोजागिरीचा चंद्र लख रात्रीच्या वेळी, कोजागिरीचा चंद्र लख रात्रीच्या वेळी, फराळाची तयारी करा आली आली दिवाळी. अमावस्येला केले लक्ष्मीचे पूजन, अमावस्येला केले लक्ष्मीचे पूजन, पाडव्याची ओवाळणी नवरा बायकोचा सण. भाऊबीजेची ओवाळणी मनी दाटे हर्ष, भाऊबीजेची ओवाळणी मनी दाटे हर्ष, आला नववा महिना मार्गशीर्ष. चंपाषष्ठीला खंडेरायाला केला मी नमस्कार, चंपाषष्ठीला खंडेरायाला केला मी नमस्कार, महालक्ष्मीचे उपवास केले चारही गुरुवार. पौषमासी शाकंभरीचे नवरात्र भरत असते, पौषमासी शाकंभरीचे नवरात्र भरत असते, तीळ लाडवाची गोडी घेऊन संक्रांत येत असते. माघ महिन्यात गणेश जयंती फाल्गुनात होळी, माघ महिन्यात गणेश जयंती फाल्गुनात होळी, बॉम्ब करती मुले म्हणून केली पुरणाची पोळी. आले गेले सण सगळे केले, आले गेले सण सगळे केले, नाही नाही म्हणत गोडधोड झाले, आले गेले सण सगळे केले, नाही नाही म्हणत गोडधोड झाले. बाराही महिन्याचे सण साजरे करतो एकत्र, बाराही महिन्याचे सण साजरे करतो एकत्र, योगेश रावांच्या नावाचं गळ्यात घातलंय मी मंगळसूत्र. चला, तुम्ही आले का गं दर्शन घ्यायला? मम्मी वगैरे कोणीच नाही आलं का अजून? ये ना. नाही ना, कोणच नाही आलं अगं. <laughs> छान वाटतंय. आम्ही पण निघालोच आहे आता, काय आमचं झालंच आहे. छान मस्त आवरले बरं का तू. <laughs> तिळगुळ घे गोड गोड बोल, तिळगुळ घे गोड गोड बोल. हॅपी मकर संक्रांती. चला जाऊ घरी आता.
दर तिळगुळ घ्या गोड बोला. दर बाबू घे ना ते हात कर तो तो हा, तिळगुळ घ्या गोड बोला.
कर बाबू. आजीच्या पाया पड, पाया पड हिरो. तिळगुळ खा आणि पाया पड. थोडं टाक ना तिळगुळ.
तिळगुळ घ्या गोड बोला.
अरे आजीच्या पाया पडला का? हे रे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटलाय मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.